नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 17 एप्रिल सकाळचे 9 वाजून 8 मिनिटं झालेले आहेत. तर आजचा हवामान आपण चालू करू. आजच्या हवामान अंदाज आणि सखोल मार्गदर्शनामध्ये आपण प्रथमतः एक ॲनिमेशन चित्र पाहत आहात, ज्यामध्ये आपल्याला गेल्या कालची आणि आजची एकंदरीत ढगांची हालचाल आणि परिस्थिती आपल्याला दिसून येईल. यामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसून येईल की काल जे अवकाळी वातावरण बऱ्यापैकी होतं तर ते आज थोडंफार हटण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे पाहू शकता आपण, हळूहळू हे जे ढग आहेत हे विदर्भाकडे पसरत जाऊन थोडंफार परत ते विदर्भाकडे पसरून पूर्णपणे आता महाराष्ट्रातील कोकण भाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा बराच भाग असा हा भाग आता पूर्णपणे निर्भर झालेला आहे. तर अशा पद्धतीने हे अवकाळी वातावरण महाराष्ट्रावरून आता सध्या मावळण्यास निवळण्यास सुरुवात झालेली आहे. तर पुढील टप्प्यामध्ये आता ताजी सॅटेलाईट जी इमेज आहे यामध्ये आपल्याला फक्त विदर्भातील जो काही भाग आहे त्यामध्ये आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण दिसून येईल. यामध्ये अमरावती असेल, वर्धा असेल, भंडारा गोंदिया असेल, नागपूर असेल, चंद्रपूर, गडचिरोली, त्याबरोबर यवतमाळ असेल आणि अकोला, वाशिमचा काही भाग असेल, बुलढाण्याचा काही भाग असेल, अशा पद्धतीने किरकोळ ढगाळ वातावरण आहे. तर हे किरकोळ ढगाळ वातावरणाबरोबर उत्तर भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी हे ढगांचा जी रेलचेल आहे ही पश्चिमी चक्रवात जो सध्या येऊन गेला, थोडंफार आत्ता जाण्याच्या परिस्थितीवर आहे. तर तो पश्चिमी जाताना हा बराच जो भाग म्हणजे ढगांचा जो समूह आहे हा उत्तर भारतावरती सोडून गेलेला आहे. आणि खाली जर आपण पाहिलं तर खालीसुद्धा बऱ्यापैकी उत्तर दक्षिणेमध्ये म्हणजे बऱ्याच दिवसातून दक्षिणेमध्ये आज ढगांची रेलचेल इथे या ठिकाणी वाढलेली आहे. विषुववृत्ताबरोबरच साधारणतः केरळच्या आसपास हे ढगांची हालचाल वाढलेली आहे. ही काही वादळाची लक्षणं नाही आहेत, पण ढग एकवटणे ही एक प्रकारची वादळाची लक्षणं असतात. तर पुढील टप्प्यामध्ये हे काय होतं का आपण तुम्हाला अपडेट देत जाऊच. त्याबरोबर आपण जर पाहिलं आजच्या परिस्थितीमध्ये जर वॉटर वेपर किंवा पाण्याची वाफ जी आहे, बाष्प आहे, तर ते आपण जर पाहिलं तर यामध्ये थोडंफार तुलनेनं कालच्यापेक्षा तुलनेनं कमी पाण्याची वाफ आज महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. महाराष्ट्राच्या वातावरणामध्ये जर आपण पाहिलं नंदुरबार, धुळे, जळगाव या भागातील जो आहे काळा कुट्ट कलर किंवा खाली सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर असेल या ठिकाणी थोडंफार बाष्प कमी झालेलं आहे. याचा क्लिअरली अर्थ, याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की आज तशा ॲक्टिव्हिटी म्हणजे तशा आज घटना कमी असतील. दुपारनंतर अवकाळी पावसाची तशी शक्यता महाराष्ट्रामध्ये आज थोड्या तुलनेनं कमी आहे कालच्यापेक्षा. तर जाता जाता आपण एक महत्त्वाची सूचना होती की हे जे आपलं हवामान साक्षरता लोकचळवळ ही एक प्रकारची चळवळ आहे. जे आपण जे 58,000 सबस्क्रायबर आहात, 58-59 हजार, तर त्यांनी आठवणीने हे बेल आयकॉन आहे जे हे घंटाकार चित्र जे आहे ते ऑन करून ठेवावं, कारण हे आपण ऑन केल्याशिवाय आपल्याला व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना मिळणार नाहीत. हे खूप महत्त्वाचं बटन आहे असं समजून एक प्रकारचा एक महत्त्वाचा संदेश समजून आपण हे ऑन करून सर्वांनी ठेवायचं आहे. तर सरतेशेवटी आपण एक वाऱ्याचे विचार करणार आहोत. वाऱ्याच्या विचारामध्ये अशा पद्धतीने हे वाऱ्याचं एकंदरीत भारतावरती किंवा एकंदरीत महाराष्ट्रावरती वाऱ्याची हे आहे. मध्य महाराष्ट्रावरती वारा जो आहे तर तो थोडाफार पाकिस्तानच्या दिशेकडून खाली श्रीलंकेच्या दिशेकडे अशा पद्धतीने अंदमान निकोबार दिशेकडे तिरक्या रेषेमध्ये वाऱ्याचा वेग आपल्याला दिसून येईल. वाऱ्याची दिशा अशा पद्धतीने आहे. आणि जर 1.5 किलोमीटर उंचीवरती पाहिलं तर वेगवेगळे वाऱ्याचे प्रवाह अशा पद्धतीने आहेत. त्यातल्या त्यात एक बंगालच्या उपसागरामध्ये वाऱ्याची चक्रा स्थिती आहे, बरेच दिवस बळकट होत आहे. तर पुढे अजून जास्त बळकट होऊन त्यामध्ये रूपांतर थोडंफार छोट्या मोठ्या वादळामध्ये होतं का हे पाहणं गरजेचं आहे. तर आत्ताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये आपण त्यानुसार पाहिलं तर दुपारनंतर थोडंफार पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग असेल किंवा मध्य मराठवाडा असेल आणि विदर्भातील काही भाग असेल यामध्ये हलकीशी अवकाळी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर स्थानिक बाष्प जे आहे थोडंफार जे आत्ता वातावरण उपलब्ध असलेलं बाष्प आहे हे स्थानिक बाष्प एकत्र येऊन नवीन ढगांची निर्मिती होऊन थोडंफार किंचितसा अवकाळी पावसाची शक्यता आजही महाराष्ट्रामध्ये आहे. जे जिल्हे आहेत ते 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 महत्त्वाचे म्हणजे मधला जो अहमदनगर असेल किंवा औरंगाबाद, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, त्याबरोबर लातूर असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, अशा पद्धतीने हे थोडंफार किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर बुलढाणा, अकोला, वाशिम असेल, त्याबरोबर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, त्याबरोबर यवतमाळ अशा पद्धतीनं थोडंफार अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पुणे असेल किंवा सातारा असेल, सांगलीचा जो पूर्व भाग आहे त्यामध्ये असेल, सोलापूरचा काही भाग असेल, अशा पद्धतीनं हे किरकोळ हवामान, किरकोळ अवकाळी पावसाची आज शक्यता आहे. तरी दुपारीच्या व्हिडिओमध्ये अजूनसुद्धा काही सुधारणा झाली आणि जास्त कुठं अवकाळी पावसाची शक्यता वाटली किंवा निर्माण झाली नव्या पद्धतीने नव्या घटनाक्रमामध्ये तर तसा अपडेट आपल्याला दिला जाईल. धन्यवाद.